पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच century multi speciality hospital private लिमिटेडचे उद्घाटन राज्यपाल राजस्थान हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संचालक doctor Ajay Chandanwale, doctor Sarang Deore, doctor Parag Kulkarni, doctor Sagar Jaiswal व डॉक्टर शुभांगी देवरे यांची प्रमुख उपस्थिती होती.
लोकांना किंवा मराठवाड्यात लोकांना असा प्रयत्न करून त्यांनी त्या कालच्या ह्याच्यातच आपल्याला टाकलं होतं की आवाक्यामध्ये कुठल्या आता जी गुडघ्याची शस्त्रक्रिया आहे ती प्रत्येक पेशंटच्या आवाक्यामध्ये कशी आणता येईल यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. सदर जॉन्सन अँड जॉन्सनचा जो वेलिस रोबोट आहे, मी सरांना विनंती करतो, सरांनी त्याबद्दल थोडक्यात आलेल्या पाहुण्यांना त्याची माहिती द्यावी. सारंग सर.
महामहिम राज्यपाल आदरणीय हरिभाऊजी बागडे सर, आमचे गुरुवर्य डॉक्टर चंदनवाले सर, उपस्थित सर्व मान्यवर, आज इतक्या व्यस्त वेळामध्येही महामहिम साहेबांनी आमच्यासाठी थोडीशी वेळ काढली, त्याबद्दल मी सेंचुरी हॉस्पिटलतर्फे आणि आमच्या सगळ्या स्टाफ आणि डॉक्टर्सतर्फे मी त्यांचे एकदा परत आभार व्यक्त करतो.
डॉक्टर चंदनवाले सर यांचे सदैव आम्हाला मार्गदर्शन आणि आशीर्वाद गेली 2 दशके लाभत आहे. मला आठवतं 2006मध्ये आमच्या जुन्या हॉस्पिटलच्या उद्घाटनालाही सरांनी वेळ काढून आले होते. त्यांनी दिलेले आशीर्वाद आम्हाला भरभरून पुरले. 2014मध्येही आम्ही नवीन हॉस्पिटलच्या इनॉग्रेशनला सरांनाच बोलवलं होतं आणि अजून त्यांच्या आशीर्वादमध्ये वृद्धिगंती झाली आणि दिवसागणिक बेसिकली त्यांनी दाखवलेलं मार्गक्रमण सांगितलेले की बेसिकली सगळ्यात पहिले केंद्रस्थानी तुम्ही पेशंट ठेवला पाहिजे आणि त्यांनी सांगितलेली जी मार्गदर्शन तत्व आहेत ती आम्ही फॉलो करून आज इथं तुमच्यासमोर उपस्थित आहोत. एक सर्वसाधारणपणे आज आपण सगळं इथं भेटण्यामागे जो प्रसंग आहे तो वेलिस रोबोटचा आहे. Technology is knocking at our door. सर्वसाधारणपणे AI किंवा जे नाविन्यपूर्ण जे साधारणपणे टेक्निक आहेत त्यांना आपण फार वेळ दुर्लक्ष करू शकत नाही, किंबहुना दुर्लक्ष करून तुम्ही मागे पडतात. तुम्ही कुठल्याही सामग्रीत बघा, ती युद्ध सामग्री असो, व्यावसायिक असो, इंडस्ट्रीयल असो किंवा मेडिकल असो, नवीन अपग्रेडेशन हा नियम आहे. एक साधारणपणे necessity or need is the Janani of discovery ज्याला आपण म्हटलं जातं, त्या प्रसंगाने बेसिकली आता पूर्वीच आपण कधीतरी 20 वर्षापूर्वी ऐकायचो की क्वचित एखाद्या व्यक्तीचा गुडघा बदललेला आपल्याला तशी व्यक्ती आढळायची, पण आता तुम्हाला तशी व्यक्ती सर्रास आणि जास्त प्रमाणात दिसतील. त्याचे दोन कारण, कारण येणाऱ्या 2 दशकांमध्ये सगळ्यात जास्त वृद्ध पॉप्युलेशन ही भारताची असणार आहे आणि त्यावेळी भेडसावणारा हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असेल. टेक्नॉलॉजी दर 10 वर्षानंतर अपडेट होत जाते, त्यामुळे बेसिकली आपण तिला आत्मसात केल्याने दोन गोष्टी होतात. आता कन्व्हेन्शनली जे टेक्नॉलॉजी नसताना आम्ही केलेले जे गुडघे आहेत किंवा जे ऑपरेशन केलेले आहेत ते अचूक होते, ते बेसिकली.
जो रोबो लावलेला आहे त्याचं उद्घाटन झाल्याचं जाहीर करतो. सुरुवातीला प्रदीप पाटलांनी फोन केलाच होता, पण माझ्या त्या कार्यक्रमामुळे त्यांना वेळ देऊ शकलो नाही. पण मग परवा ज्यावेळेला घरी आले त्यावेळेला आजच्या दिवसात थोडा वेळ होता, त्यांना म्हटलं 22 तारखेला सकाळी 10-10:30ला येऊ शकतो आणि डॉक्टरांनी तयारी करून आज या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. खरं म्हणजे डॉक्टर देवरे मला त्यांच्या लहानपणच्या त्यांची भेट झाली की नाही मला आठवत नाही, पण ज्या मशिनरी दुकानचा त्यांनी उल्लेख केला ते देवगिरी मशिनरी असं त्यांच्या दुकानचं नाव होतं. इलेक्ट्रिक मोटर, शेतीला लागणारे छोटे मोठे अवजार वगैरे अशा प्रकारचं ते दुकान होतं. आता त्याने नुसतं देवगिरी मशिनरीचं नाव सांगितल्याबरोबर मी त्यांना त्यांचेच पार्टनर असलेले, त्यांच्या वडिलाचे पार्टनर असलेले लिंबाजी येवलेचं नाव सांगितलं. आता त्यांची लिंबाजी येवलेची माझी आता 40-45 वर्षात भेट नाही, ते बहुतेक नाही, पण हे मला कळलं. परंतु त्यांची इतक्या वर्षात भेट कधीच झाली नाही. पण ते शहागंजमधलं दुकान मला आठवतं आणि त्यांचे ते वडीलही तिथे दुकानात बसायचे ते पण आठवतं. डॉक्टर देवरे हे तसे पाचोरा तालुक्यातले राहणारे, एका छोट्या गावात त्यांचं परिवार आणि ते शहरात आले, इथं त्यांचं शिक्षण झालं आणि अतिशय चांगला चांगलं हॉस्पिटल त्यांनी सुरू केलं. तर आणखी सांगत होते की त्यांचे नातलग के. एम. बापू पाटील माझ्याबरोबरच तेही आमदार होते, तेव्हा तेही मला चांगले आठवतात. मी परत त्यांना म्हटलं की के. एम. बापू पाटलानंतर पारुताई वाघ आमदार झाल्या, तर त्यांनी ते पण मान्य केले की तेही बरोबर आहे. कारण ही गोष्ट आहे जवळपास 95-96च्या आधीची आहे. आणि त्याच्यानंतर ओंकारप्पा वाघ त्या पाचोऱ्याचे आमदार होते, त्यांची पण माझी ओळख होती. सभागृहात आम्ही एकत्र असल्यामुळे सगळे फिगर आम्हाला अजून आठवतात. अशा परिवारातले डॉक्टर देवरे यांनी इथं या ठिकाणी चांगलं हॉस्पिटल सुरू केले. आता कुठलाही व्यवसाय हा जर चांगला चालायचा असेल तर त्याच्यात एक क्वालिटीचा भाग असतो आणि दुसरा सेवेचा भाग असतो. जिथं क्वालिटी आणि सेवा चांगली मिळते तिथं गिराईक वारंवार येतं. जिथं सेवा आणि क्वालिटी चांगली मिळत नाही तिथं गिराईक एकदाच येतं, पुन्हा काही तिकडं जात नसतं. आणि त्यामुळे ते पथ्य त्यांनी पाळलंय. आणि व्यवसायामध्ये जे जे मंडळी असं पथ्य पाळतात की क्वालिटी पण चांगली देतात आणि सेवाभाव, हा सेवाभाव सगळ्यात महत्त्वाचा असतो. आणि सेवाभाव म्हणजे एकदा गिऱ्हाईक आलं की त्याला परत तिथं यावंसं वाटावं अशा पद्धतीचे त्याचं सेवाभाव असणं उपयोगाचं असतं. ते सगळ्या हॉस्पिटलमध्ये लोकांना सेवा चांगली मिळते, सौजन्याची वागणूक या ठिकाणी मिळते आणि म्हणून इथे डॉक्टरांचा यामध्ये दवाखानाही चांगला चालतोय. विशेषतः त्यांनी हाडाच्या याच्यावर आणि गुडघ्याच्या ऑपरेशनसाठी रोबोचा वापर करणार आहे. आता गुडघ्याचा आजार बहुतेकाला वय झालं की होतो, ते काही कोणाला चुकत नाही. काही जणांना तरुणपणी पण होतो आणि ते काही कुठल्या तरी कारणाने होतो. आमच्या लहानपणी आमच्याकडे त्या मोटरसायकल असायच्या, जावा राजदूत, कधी कधी त्यांना 5-25 किक मारल्याशिवाय चालूच व्हायचे नाही आणि शेवटी ढकलूनही चालू होत नाही असं लक्षात आल्यावर किक मारू मारू पाय दुखायचे आणि शेवटी गुडघे दुखायचे. अशी वेळ तर.
हॉस्पिटलचा आज इथे रोबोटिक लोकार्पण सोहळा होता. जॉन्सन अँड जॉन्सन कंपनीचा आपण हे रोबोट इथं घेतलेला आहे. गुडघ्या प्रत्यारोपणसाठी आपल्याला त्याची मदत होते. त्या अनुषंगाने आज आदरणीय महामहिम राज्यपाल यांनी साधारणपणे रोबोटचं लोकार्पण केलेलं आहे. एवढंच सांगायचं की आजचा सोहळा. धन्यवाद.
Thank you sir. नमस्कार, मी डॉक्टर शुभांगी सारंगदेवरे, प्रशासक, सेंचुरी हॉस्पिटल, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर. आज आपल्या रोबोटचं उद्घाटन झालंय. जॉन्सन अँड जॉन्सन कंपनीचा वेलिस रोबोट आहे, जो मध्य महाराष्ट्रातला पहिलाच रोबोट आहे, जो आपण आपल्या संभाजीनगरवासियांसाठी आणि आपल्या मध्य महाराष्ट्रातल्या सर्व.